सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या ग्लास हाऊसवर वनविभागाचा बुलडोझर. खोक्या असो की बोक्या, कुणालाही सोडणार नाही, फडणवीसांचा इशारा. खोक्या बीड पोलिसांच्या ताब्यात. विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून आर्थिक व्यवहार. भाजप आमदार परिणय फुकेंचा खळबळजनक आरोप. एजंटसोबतच्या कॉलची ऑडिओ क्लिपही सादर. मुख्यमंत्र्यांचं कारवाईचं आश्वासन. गुढीपाडव्याच्या निमित्तानं ठाकरे बंधू मिलन कार्यक्रमाचं आयोजन. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळी ठेवली कार्यक्रम पत्रिका. दोन्ही ठाकरे येणार का याकडेच लक्ष. होळीच्या मुहूर्ताला लाडकीच्या खात्यात 3000. लाडक्या बहिणी आनंदी. पैसे काढण्यासाठी बँकांसमोर भल्या मोठ्या रांगा. 12वीच्या उत्तरपत्रिका जळाल्या. विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात. निष्काळजी शिक्षिकेवर कारवाई करणार. सामच्या बातमीनंतर दादा भुसेंचं आश्वासन. उष्णतेच्या लाटांनी मुंबई होरपळली. राज्यासाठी 4 दिवस तापदायक. आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन.